आज आपण बघणार आहे नाचणीचं आंबील आणि ते पण माझ्या आईच्या हातचं.
एका बाउलमध्ये एक वाटी पाणी घ्यायचं.
हां.
त्याच्यात 2 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं आणि ते विरघळायचं पूर्ण पाण्यात.
हां.
नंतर एक मोठं भांड घ्यायचं, त्यात एक तांब्यावर पाणी घ्यायचं. ते उकळल्यानंतर त्यात आलं लसूण पेस्ट टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याला उकळी आल्यानंतर हे आपण हे केलेलं पीठ आहे का नाही, आपण नाचणीचं पीठ जे केलेलं असतं की नाही बिन गुठळ्या करता सगळ्या, ते असं वैरून घ्यायचं.
हां.
उकळी आल्यानंतर उकळलेल्या पाण्यात, उकळी आल्यानंतर,
त्याच्यामध्ये टाकायचं. उकळी आल्यानंतर ना, अजून उकळी नाही आली ना?
पाण्याला उकळी आलेली आहे, त्यात 4 चिमटभर जिरे टाकायचं आणि आपण तयार केलेलं पीठ आहे का नाही ते असं धारेनं हळू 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 सोडायचं.
ओके, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या ना?
हा, गुठळी होऊ द्यायचं नाही.
आणि किती वेळ शिजवायचा?
2 उकळ्या शिजवायचं. 2 उकळ्या आल्या की बंद करायचं.
आणि हे किती दिवस राहतं?
आंबील फ्रीज मध्ये 2 दिवस राहतं.
आणि ह्याचा उपयोग काय?
हे शरीराला गार असतं आणि नाचणीचं सत्व असतं, त्यात लोह ते सगळं मिळतं.
Thank you.
हे आंबील तयार झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर ताकातून घेतल्यास सर्वात उत्तम, कारण शरीराला आपल्या थंडावा मिळतो.
उन्हाळ्यामध्ये सगळ्यात चांगलं.
उन्हाळ्यात सगळ्यात मस्त पेय.